Kolhapur जिल्ह्यातील जनतेच्या आग्रहाखातर आपण Kolhapur लोकसभा मतदारसंघातून निवडणूक रिंगणात उतरलो आहे. Kolhapur जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलण्याचा आपला प्रयत्न असेल, असं प्रतिपादन महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांनी केलं. दरम्यान पक्षांतरबंदी कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी झाली पाहिजे किंवा या कायद्यात तरी बदल झाला पाहिजे, अशी अपेक्षा सुद्धा श्रीमंत शाहू महाराज यांनी व्यक्त केली. Kolhapur लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून श्रीमंत शाहू महाराज यांचं नाव गुरुवारी रात्री जाहीर झालं. त्यानंतर आज सकाळी नवीन राजवाडा इथं महाराजांनी पत्रकारांशी संवाद साधला. श्रीमंत शाहू महाराज महाविकास आघाडीचे उमेदवार असले तरी त्यांनी आपल्या छातीवर काँग्रेसच्या हात चिन्हाचा लोगो लावला होता. पत्रकारांशी बोलताना त्यांनी आपल्या उमेदवारीचं समर्थन केलं. Kolhapur जिल्ह्यातील जनतेच्या आग्रहातून आणि जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी लोकसभा निवडणुकीत उतरलो आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं.
जनतेचा आग्रह होता आणि जनतेच्या आग्रहास्तव मी आज इथं आज तुमच्यापुढं उभा आहोत, बसलो आहोत. आता कदाचित जनतेला असं वाटलं असेल की आता आपण एका स्तरावर आलो आहे जिथं माझी आवश्यकता आहे. मी असं स्वतःला महत्त्व देण्याची माझी इच्छा नाही आहे, परंतु त्यांना असं वाटलं असणार की हीच वेळ आहे आता महाराजांनी याच्यामध्ये लक्ष जास्त घालायची आणि त्यामुळे जनतेच्या रेटेमुळे हा प्रश्न उद्भवला.
Kolhapur जिल्ह्याचे रेंगाळलेले प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण प्राधान्य देणार आहे, असंही शाहू महाराजांनी स्पष्ट केलं. सध्या राज्यात प्रचंड राजकीय अस्थिरता निर्माण झाली आहे. त्यासाठी एकतर पक्षांतर बंदी कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी झाली पाहिजे किंवा या कायद्यात बदल तरी झाला पाहिजे, अशी अपेक्षाही श्रीमंत शाहू महाराज यांनी व्यक्त केली. आपल्या विरोधात महायुतीचे कुणीही उमेदवार असले तरी आपण कसलीही टीका टिप्पणी करणार नाही. विकासात्मक आणि सकारात्मक प्रचारावर आपला भर राहील. महाविकास आघाडीतील प्रमुख नेते मंडळी आपल्या प्रचाराचं नियोजन करत आहेत, असंही श्रीमंत शाहू महाराजांनी स्पष्ट केलं.